चला, आत्ता माझी देवपूजा झाली. आज शिवानीने माझ्यावरचा स्वयंपाक केला, नाही तर मला आता स्वयंपाक करावा लागला असता. तिला बसच भेटली नाही आज, आली माघारी. तिला बसच भेटली नाही आज. ती कंटाळून कंटाळून आली माघारी आज. बरं झालं आली, माझं काम सोपं झालं. चला, माझी देवपूजा झाली आता. आत्ता आंघोळ करून आली. हे बघा, आज देव घासायचे होते तांदूळ बघा किती हिरवागार झाले. पण आज घासून लागतात पण देव देव त्यामुळे तसे ठेवलेत.
Anita, हिरव्या पत्रवाळ्या होत्या की घातल्यात?
आता हां परवा दिवशी. हो बाई, काल पसारा सापडल्या होत्या.
हो, हिरव्या पत्रवाळ्या ती काढायला करून आता भांड्याला भांड्याचा राडा होतो.
हां, उद्या हां उद्या महाळ आहे आता. उद्या महाळाला काय काय लागतंय अजून?
हे द्यावं लागतंय सगळं, वायनं द्यावं लागतंय, हिशोबानं करावं लागतंय.
बामण सांगावं लागतंय वाटतं. होय, बामण पण असतोय ना.
हो. असतंय की बामण पण ते इटोबा बोलवितो का नाही कुणाला.
आता उद्या बामण येतोय का नाही काय माहिती बाई. हम्म.
सगळ्या ना सगळ्याचे नाव उद्बोधनाचा बी.
होय. हम्म. उद्या महाळ आहे, तिकडे घालायचं ठरला होता पण अचानक कॅन्सल झाला. बस महाळ आहे उद्या आता. जाऊ दे आता. अं, बघा विचारून देतात का काय करते ते.
मागायचं त्याला म्हणते मी संध्याकाळी अर्धा मागल की.
हो, बास होते अर्धा.
हा, मग तीच तर म्हणलं सकाळचं एक.
आपलं एक लिटर असतंय ते अर्धा.
हा, सकाळचं एक अर्धा लिटर घ्यायचं आपलं वीस रुपयाचं.
हो, जमते तसंच करू मग. हम्म. उद्याची तयारी आजच करून ठेवावी लागेल सगळी.
हो.
काय काय लागतंय काय नाही. आणि देव महाळ झाल्यावर घासायचे असतात आहे का नाही?
हा, माळ झाल्यावर देव घासावं लागतात पुन्हा.
हां. मग हां.
पहिलं माग सगळा दसरा काढायची आणि स्वयंपाकघर ठेवायची. आणि स्वयंपाकघर झाल्यावर महाळ लोक जेवल्यावर पुन्हा स्वयंपाकघर काढायची. तर हो, स्वयंपाकघरात स्वयंपाक करून लोक दुसऱ्या घरातच जेवत याची.
हो.
पण ती तसला पहिला नियम होता. आता लई लोकांचं तर आमुष्या दिवशीच माळ आहे.
हा ना, सगळा महाळ निघतोय सगळ्यांचा.
आणि आम आणि माधुरीच्यात तर उद्या आमुष्या म्हणता आजच माळ आहे. मग पुन्हा कवा काढावा सांग.
हा, नाही होत बाई पुन्हा. माणूस म्हणतोय महाळ झाल्यावर, पण महाळ झाल्यावर थोडेच दिवस राहतात, मग तेवढ्या दिवसात महाळ बी होत नाही.
अगं होत नाही बाई राडा. मग की आता उद्या आपली निम्याला निमी भांडी निघतात, भाताला बघून मोठं निघतंय, आमटीला बघून मोठं निघतंय, दूध गुळवणी एकात करावं लागतंय. मग आता भांड्याचा ढिगाराची ढिगारा पडतोय. म्हणून आपलं जेवाला ताट्यान वाट्यान बघू तर आपली दुरणं आणायची आणि पत्रवाळ्या गेलं तर गेलं शंभर रुपये.
हा ना. पत्रवाळ्याचं चांगलं आहे उगाचच.
कुठं ना नको उगच.
हम्म. जमतंय मग करून ठेवू आजच तयारी आमटीची म्हणा, पत्रवाळ्या काय काय लागतंय काय नाही उद्याचं सामान.
हो, करते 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 की तुम्ही जेवण खावणं करावं सगळं करते मी करते.
आणि निवद बी बारा वाजता असतंय, पण बाराच्या अगोदरच नेते तो निवद पण.
कुणी काल तर किरण्यानं दहा वाजताच न्या.
हा ना, काही नियम पण पाळत नाहीत काय नाही.
कुणी बाराला नेते तर कुणी दहाला नेते तर कुणी एकला तर कुणी दीडला.
निवदाचा टाइम बाराचाच असतो ना फिक्स.
असतो बाराचाच.
पण ती नियम धर्मच नाही.
बाराचा निवद असतोय, पण दहाला आणि अकरालाच निवद जातोय. पण जाऊ दे, बघू आता जगाबरोबर
काल शुक्रवारची गवारी भेंडी बी घेतली नाही.
जगाबरोबर आता जेव्हा होईल तेव्हा होईल, दाखवायचं निवद.
होय, गवारी भेंडी बी घेतली नाही
हा हा ना, आपल्याला माहितीच नव्हतं की आपल्याकडे माळ आहे म्हणून.
काल शुक्रवारची.
हां, बाप्पांनी आणलं असेल की,
आणलं असलं तर बरं झालं.
आणलं असलं तर चांगलीच गोष्ट आहे, नाहीतर बघू इथं स्टँडवर भेटलं तर.
आता राजून आजच यावं लागतंय, चार वाजता सांगावं लागतंय गवारी आहे, भेंडी आहे, ती निसूबाई करूबाई.
हा ना, जाऊ दे आता, जसं होईल तसं होईल, काय करावं आता.
बघू चार वाजता हे करू, फोन करून बघू.
हम्म,
आताच काय करायचं, चार वाजता आज काढाय गेली असते साहेब.
जमते.
चार वाजता तुम्ही जेवण ही करा, मग पुन्हा मोकळी मी बघते.
देवपूजा झाले, मी आता जेवण करते. तुम्ही पण हो करते आता जेवण मी बी.
करा करा, दोघी बी मायली की करा, ती बी भुकेतली असेल शिवा
आणि मग आता झाले काम सगळं, मिशनवर बसते त्या बाईचे, त्या माळ्याच्या बाईचे शिवायचे तेवढे घेते शिवून.
शिवा शिवा शिवा.
हम्म, मला दोन ब्लाऊज शिवायचे तेवढे, आणि हुकं पण लावायचे दोन चार आहेत तेवढे.
ती हुक लावीन शिवानी दोन शिव पुन्हा जेवण करा तुम्ही आपलं पोटभर येत असाल
हम्म, चला आता मी जेवण करते.
आणि मग बघा करा.
मला ब्लाऊज पण शिवायचे दोन तीन, कट पण करून ठेवायचे ते. तर चला बाय आता. बागतंय बागतंय.
पुन्हा दसऱ्याचा आणा येईल नवा.
हम्म, हे बघा आमचे स्वामी.
बघ बरं म्हातारं उद्या सुद्धा नको म्हणते का नाही, किती आडव्या गांडीचं आहे.
मग काय आहे तर. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी स.
उद्या नाही नाही म्हणलं तर दोन तीन जेवून तेवढी डाळ भात तर बाई गिलासाला.
बघा ही रांगोळी माझं फेमस आहे, फेमस. हीच रांगोळी जास्त करून माझ्या इथे हातामध्ये खूप आवडतात फुलं काढायला. असेच फुलं काढते मी जास्त करून तर प्रत्येक वेळेस. ही फिक्स रांगोळी माझी. तर बघा आमची सकाळी आज म्हाळाबद्दलच चर्चा चालू होती की महाळ त्यांच्याकडे होता, म्हणजेच हे आमचे छोटे चुलत सासरे आहेत. असं म्हणतात की मोठ्यानं किंवा छोट्यानं महाळ घालायचा असतो, म्हणजेच पितरांना जीव घालायचं असतं. पण त्यांच्याकडेच होतं, पण अचानक सासूबाईंना म्हणजेच आत्यांना काहीतरी त्यांना त्रास होत होता, दुखायला होतं त्यांचं, त्यामुळे त्यांना होत नव्हतं. तर त्यांनी सकाळीच येऊन सांगितलं की महाळ इकडे घ्या म्हणून. तर त्यांनी बऱ्यापैकी पूर्ण तयारी केली होती म्हाळांची, महाळ घालण्याची म्हणजेच pitr जीव घालण्याची बऱ्या हां पूर्ण तयारी केली होती. पण दुखायला लागलं, त्यासाठी इकडे सामान आणून दिलं सगळं. तसं तर महाळ म्हणजे एकत्र क सगळं म्हणजे राहिला फक्त आम्ही बाजूला आहेत, पण सगळे कुटुंब एकत्र असल्यानेच आहे. तर एकूण एकाला देणं घेणं चालू असतं. त्यांच्याकडे जरी महाळ असलं तर इथून पण काकू तां तांदूळ डाळ वगैरे काही काही देत असतात. आणि आमच्याकडे जर महाळ ठरला तर त्यांनी पण सामान आणून देतात. असं म्हणजे एका विचाराने महाळ घालतात वर्षाला बी झालं तरी. तर ह्या वर्षी तसंच आहे. तर त्यांनी सगळं सामान आणून दिले. वरचा किरकोळ खर्च जे लागणार आहे ते आम्ही करणार आहेत. तसं तर आम्हाला काही आणायची गरजच नाही. तसं तर त्यांनी सगळंच माळवा म्हणजे गवारी भेंडी जी लागते ना, कोथिंबीर, लसणापासून त्यांनी दिलेलं आहे सगळं सामान.
त्यामुळे आम्हाला तरी पण दह्याचे पुडे वगैरे आणावेच लागणार आहेत. सकाळी तरी पण त्यांनी आणलंच होतं, तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. असं मला इथं दुकानाला जाण्यासाठी काकू पैसे देत आहेत की किरकोळ सामान आणायचं आहे. पानसुपारी पण बाप्पा आणून देणार होते, म्हणजे चुलत सासरे जे आहेत ना, सा मगाशी सामान आणून दिलेलं, तर त्यांनी पानसुपारीपासून आणून देणार आहेत. पण कढी वगैरे करायची असते, त्यासाठी मी पण विरजण लावत असते. पण ह्यावेळेस विरजण विरजण लावलेलं पण आहे, पण मी हलवलेलं नाही आहे. आणि साईचं असल्यामुळं त्यात आंबटपणा पण काही नसतो. दोन दह्याचे पुडे जर आणून संध्याकाळी फ्रीजच्या बाहेर ठेवले तर सकाळपर्यंत थोडेफार आंबट होतात ते, मग कढी आपली चांगली होते. त्यासाठी आत्ताच समूला दह्याचे पुडे आणायला लावायचे आहेत संध्याकाळी, त्यामुळे तिला पैसे दिले. तर अजून छोटं मोठं वस्तू काही काही आणायच्या होत्या, मसाला पुडी वगैरे काही काही आणायचं होतं, पण ते समूच्या काही लक्षात राहत नव्हतं. आपल्या घरात किती बी जरी सामान असलं ना तर किरकोळ किरकोळ छोट्या मोठ्या वस्तू काहीतरी राहतातच आणायच्या. तसंच समूचं होत होतं की समूच्या डोक्यात येत नव्हतं की नेमकं काय आणायचं आहे काय नाही, मला नीट सांगत नाहीत, असं तसं तिचं चालू होतं. तर रागा रागा निघाली ती बाहेर आता. आणि इथं आता उद्या सकाळी लवकर स्वयंपाक करायचा आहे, त्यासाठी आत्ता जर आपण निम्म्याला निम्म्याचं तयारी करून ठेवली तर उद्याचं सोपं काम होतं. त्यासाठी भाज्या वगैरे चिरून चिरून ठेवायच्या, लसूण सोलून ठेवला आहे. पुन्हा हे गुळाच्या पानाचे घागरे करायचे असतात म्हणे, त्याला घागरे म्हणतात, मला पण माहीत नव्हतं, फर्स्ट टाईम मी ते नाव ऐकले. घागरे म्हणजेच आपण छोट्या छोट्या पुऱ्या जे लाटतात ना तर तसं असतं, आणि त्यात गुळाचं पाणी टाकायचं असतं. तर गूळ पण आत्ताच मी पाण्यात टाकून ठेवणार आहे, म्हणजेच सकाळी माझं काम सोपं होणार आहे. उद्या सकाळी लवकर उठल्याच्या नंतर मी डायरेक्ट पिठं वगैरेच तिंबायला घेणार आहे डाळ शिजवून, ते तुम्ही बघतालच आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तसं माझी बऱ्यापैकी आता तयारी करून ठेवली ना तर उद्याचं काम सोपं होतं. त्यासाठी मी गूळ वगैरे, आणि हे गूळ असा कागदात का ठेवला आहे तर हे आता पावसाचे दिवस आहेत, तर ते गुळाला पाणी वगैरे सुटतं, कारण पहिले एकदा माझा गुळ असाच खराब झाला होता, त्यामुळे काकू म्हणले की असा पेपरमध्ये जर गुंडाळून ठेवला ना तर आपला गूळ चांगला राहतो. त्यासाठी दहा किलोची ढेप घेतली, त्यातला आता तेवढाच गूळ राहिलेला आहे. तर आता स्वयंपाक काय करायचं, कारण बराच उशीर झाला होता तयारी करण्यामध्ये, मसाला पण आताच वाटून ठेवला होता. तर इथं आता म्हणलं स्वयंपाक काय करत बसावं, त्यासाठी शिरा बनवलेला आहे, म्हणजे हां गोडाचा शिरा बनवलेला आहे आता. आणि आता फक्त फक्त करायचे आहे खिचडी. हलकं फुलकं असं म्हणतात की संध्याकाळचं ना हलकं फुलकंच जेवण करावं असं म्हणतात, त्यासाठी आमची जास्त करून तर संध्याकाळी खिचडीच असते, कधीतरी वेगळा स्वयंपाक असतो, नाहीतर खिचडीच करतात जास्त करून. तर म्हणलं चला आज खिचडीच बनवू. आणि गोडाचा शिरा पण बनवलेला आहे.
घरगुती डाळ आहे.
तर खिचडीमध्ये मी दोन प्रकारचे डाळी वापरलेत आज.
मसुरा डाळ आणि मुगाची डाळ दोन डाळी वापरल्यात.
एवढंच.
आणि शिवानीला ना खिचडी थोडीशी पातळ आवडते, जास्त असं मोकळी पटपटीत नाही आवडत तिला, त्यासाठी पाण्याचा वापर थोडासा जास्तच करते मी तांदळामध्ये. तर इथं तांदूळ वगैरे माझे नीट करायला चालू आहेत. तसे तर आम्ही तांदूळ वगैरे सगळे एकखट्ट्याच नीट करून ठेवत असतो, पण किती बी जरी आपण नीट ठे नीट करून ठेवलं ना तरी काही ना काही त्यात राहूनच जातं. तर इथं मनाला खायला पाहिजे, त्यामुळे तो शिवानीच्या अंगाला खेळतोय, त्याला खायला पाहिजे त्यासाठी.
काय पाहिजे तुला म्हणू? म्हणजे मुलीचे डोळे कसले.
तो असा गोडीमुडी लावतोय ना, गोडीमडी गोडीमडी लावतोय ना की माणसानं उठून त्याला द्यावंच लागतं खायला.
शिवानी, तिला दूध नाही तर काय चपातीचा काला फिला करून दे बरं.
तर इथे बघा शिवानी उठत नाही म्हणून तिच्या मांडीला खेळते उठ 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 त्यासाठी. तर खूप म्हणजे खूप मज्जा करते ती जोपर्यंत देत नाही तोपर्यंत.
मगाशी दूध दिलं तर तिचं पोट भरणा गेलंय.
तर आता शिवानी तिला दूध देईल प्यायला. मन्या ना खरंच खूप करामती आहे. खरंच मला पण वाटलं नव्हतं की मुख्य जनावर जे असतात ना ते एवढे हुशार असतात का असतात का म्हणून, कारण मी कधी आजपर्यंत प्राणी कोणताच पाळला नव्हता.
नाही काय
हा पहिल्यांदाच हा प्राणी पाळलेला पहिल्यांदाच हा मी प्राणी पाळलेला आहे.
ते काला काला कर तिला बारीक.
त्यामुळे मला ह्याचे जे गुण आहेत ना ते खूप म्हणजे खूपच आवडतात. तर आहे पण तसाच मन्या खरंच लय हुशार आहे. तर इथं माझी आता खिचडीला फोडणी टाकायला चालू आहे. तर तुम्ही म्हणत असाल की मन्याला काय एवढी नवाजते सारखं सारखं, तर मन्याला जे आहे ना तर मी काकू तर तुम्हाला माहितीच आहेत की म्हणजे सासूबाई, त्यांना आम्ही काकू म्हणतात. तर मी त्यांना म्हणते की हे तुमच्या सासूबाई आहे म्हणून मन्या जे आहे तर ते, तर मन्या <clears throat> जो आहे ना तो खूप म्हणजे जसं त्यांच्या सासूबाई होत्या ना तसंच त्याची थोडी थोडी वागणूक आहे. आम्हाला कोण कोण असं म्हणतात की तुमच्या घरात म्हातारा माणूस आले, म्हणजे बाहेरातलं जोगीवगीचं कोणीतरी असेल म्हातारा माणूस तर ते आले तुमच्या घरात असं म्हणतात.
खिचडी आजची.
त्यामुळे मी त्याचं नाव ठेवलं की काकूची सासूबाई, मी सासूबाईच म्हणते. तो ना सकाळी उठलं ना तर तुम्हाला खोटं वाटेल की ती बाथरूमला ना आपल्या आंघोळीचं जे बाथरूम असतं ना तिथं जातं ते, त्यामुळे मला त्याचं खूपच नवल वाटतं. तर इथं माझी जेवणाची तयारी झालेली आहे. तर बघा मी खिचडी पण केली आहे आज. खिचडीमध्ये ना चिंचाचं पाणी टाकून आजची मी खिचडी केली आहे. थोडासा बदल म्हणजे प्रत्येक वेळेस एकसारखे एकसारखे खिचडी पण खाऊन कंटाळा येतो, त्यासाठी प्रत्येक खिचडीमध्ये काहीतरी थोडाफार मी बदल करत असते. तसाच हा खिचडीत पण बदल केला. चिंच गुळाचं पाणी टाकून मी खिचडी केली आजची, तर खूप छान झाली होती. तर इथं माझ्या पण ताटातले संपले आणि शिवानीच्या पण ताटातले संपलेले आहे. तर आमचा आता विचार चालू आहे की नेमकं खिचडी आणायची कोण. शिवानी मला म्हणते की तू आण, मी तिला म्हणते की तू आण. तर आमची खुणवाखून चालू आहे. तर समोरचं इकडे शूट करायला चालू होतं, कारण आम्ही पण बघितलं नव्हतं की शिमवा समूह आमचा व्हिडिओ शूट करते म्हणून. तर आमचा इथं हसी मजाक चालू होतं. तर किती वेळेस प्रयत्न केला पण शेवटी शिवानी उठलीच नाही, कारण तिचा बिग बॉस हा शो चालू होता. शिवानीची इकडली दुनिया इकडं झाली ना तरी ते बिग बॉस बघायचं काही सोडत नाही.
शेवटी किती वेळ बसलो आम्ही, कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं बसलो आम्ही. तर शेवटी शिवानी म्हणजे मीच, मलाच उठावं लागलं. मीच उठले आणि जाऊन खिचडी आणली. कारण माझा पण विचार चालू होता की हात देऊ का, आणि तिचा पण विचार चालू होता हात देऊ, पण म्हणलं नको, हात जर झिवला ना तर दोघीचे पण पोट भरायचे अर्धेच राहतील. त्यासाठी मीच उठले शेवटी. म्हणलं जाऊ दे आता, ती काही उठणार नाही. मग प्रयत्न केला मी तिला उठ उठ म्हणायचा, पण ती उठलीच नाही. काहीतरी चालू होता कुटाणा तिचा. समू पण जात नव्हती आणायला. तर इथं आमचा हसी मजाक हसी मजाक चालू होतं थोडंफार. म्हणलं चला कधीतरी बोर, असं पण व्हिडिओ तुम्हाला बघून बोर होत आहेत, म्हणलं थोडासा बदल काहीतरी. कारण इथे खरंच आम्हाला माहीत नव्हतं की समू व्हिडिओ शूट करते म्हणून. तर ती म्हणली की मी मोबाईलमध्ये बघते काहीतरी असं म्हणत होते. तर तिने मोबाईल शूट म्हणजे व्हिडिओ शूट करत होते. असं म्हणलं जाऊ दे आता घेतला आहे तर खरं. तर इथला जे आहे ना तर तो आवाज मी ठेवणार होते मी बोललेला, पण आजच्या व्हिडिओमध्ये बाहेरचाच खूप जास्त आवाज आहे. मग इथला जर आवाज घेतला असताना तर जास्तच कानकीर झाले असते, कारण बिग बॉसचा पण म्हणजे टी व्हीचा आवाज चालू होता. म्हणलं की नको इथला आवाज घ्यायला, म्हणून मी आवाज इथला पण कट केलेला आहे. आमचं खूप बोलणं चालू होतं, पण म्हणलं नको जाऊ द्या. तर इथे किती वेळ झाला, कमीत कमी मी आता किती बोलते तरी तुम्ही बघू शकता की आम्ही काय बोलत असाल काय नाही. इतक्या वेळामध्ये खूप बोलणं चालू होतं, तरी शेवटी मलाच उठावं लागलं. कन्व्हेन्स शिवानीला नाही करू शकले मी. तर आता मी खिचडी आणायला जाते, तर तुम्ही व्हिडिओवर कंटिन्यू राहा आणि मी आता व्हिडिओचा एंड करते. आम्ही ज्या राहिलेली जेवणं पूर्ण करतो.